नशेसाठी मेफेंटमाईन इंजेक्शन विक्री करणाऱ्यास अटक, 35 बाटल्या जप्त. नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या औषधी मेफेंटमाईन इंजेक्शन SANGLI च्या विटा येथे अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून मेफेंटमाईन इंजेक्शनच्या 35 सीलबंद बाटल्यांसह 57 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ओंकार पवार असं अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव असून विटा शहरातल्या क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याजवळ संशयितरित्या थांबल्याची माहिती मिळाली असता त्याला ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडे शरीराला अपायकारक आणि नशेसाठी वापरण्यात आलेल्या मेफेंटमाईन सल्फेट इंजेक्शनच्या 35 बाटल्या आढळून आल्या आणि त्यानंतर ओंकार पवार याला अटक करण्यात आली. सदरच्या इंजेक्शनच्या बाटल्या त्याने विट्यातीलच असणाऱ्या बादल पिरजाते व्यक्तीकडून विक्रीसाठी खरेदी केल्याची कबुली दिली आहे.
नमस्कार. SANGLI जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर मॅडम, विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील सर यांनी विटा शहरामध्ये, विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कुठल्याही प्रकारचे नशेली पदार्थ विक्री करणार नाही अशी इसम जर मिळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याबाबत सक्त सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज विटा शहरामध्ये गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस अंमलदार उत्तम माळी आणि महेश देशमुख यांना एक इसम मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शन हे नशेली इंजेक्शन, नशा येणारे इंजेक्शन विक्री करण्याच्या उद्देशानं जवळ बाळगलेले आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी पोलीस पथकाला छापा टाकून सक्त कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून सदर इसमास ताब्यात घेण्यात आले. सदर इसमाचं नाव आहे ओंकार धनराज पवार, विवेकानंद नगर, विटा. यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे नशा येणारे इंजेक्शन 35 नग मिळून आलेले आहेत. त्याबाबत विटा पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर इसमाला अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये पुढील जी काही माहिती मिळेल, पुढील जी काही लिंक मिळेल त्याप्रमाणे तपास करून पुढील इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल तपास करून त्यांनाही अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे. अशा प्रकारे आपल्या मार्फतीनं विटा शहरवासियांना आवाहन करतो की अशा प्रकारे कुठलेही नशेली पदार्थ कोणी विक्री करत असल्याची बातमी मिळाल्यास विटा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. जय हिंद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.